भगवान जवळ आले अरे भगवंताकडे प्रसन्न मुद्रिणी सुदर्शनानं पाहिलं त्याचं पाप संपलं राजीव तसं काय करता येईल नियम असतो काही काही गोष्टी सहजासहजी नसतात खालच्या फणीवर एक पाय द्यायला आणि वरची फणी हातात धरून अशी टर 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 ऊस मनातून चिरावा असा सर्पाची तुकडी करून टाकली त्याच्यातून एक दिव्य ज्योत निर्माण झाली पार्षदाने आले पार्शदाने गंडाला धुवून विमानात बसिल आणि विद्याधर लोकांमध्ये पुनश्च सुदर्शन पोचला त्याची जी काही पूर्वज होती त्याच्या बरोबरीची होती त्याच्या ओळखी पालखीची होती सगळ्यांनी विचारलं सुदर्शन किती दिवस सरपाच्या एवढीत होतात दुःख होत टपा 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 डोळ्यातून पाणी आलं किती दुःख होत जगात एक नंबरचा सुंदर मी एका महाराजांना हसल्यामुळे मला सर्पाची युनी प्राप्त झाली चार जाग्यावर वाकलेल्या महाराजाला हसतो किती ठिकाणी वागतो असं मला सर्पदेवाने केलं मग का रे बाबा या दुःखातून तू मुक्त झालास तू औषध कोणतं घेतलं पाहता श्रीम ख गोविंद्री Go, आस्तिक सुदर्शन ज्या वेळेला पापावर आरूढ झाला पाप होत असताना दुःख झालं आणि मग या दुःखातून मुक्त होण्यासाठी मालकाचं मुख बघितलं दुखातून मुक्त झालं एक राजाने गायी दान करायचे गायीच्या बाबतीत कीर्तनात भागवतात रामायणात फार पैकी बोलल्या जाते पण गायीवर जो आजीच्यांनी पटकन चिठ्ठी पाठवायची तुमच्याकडे गाई किती येतात हवा जाईल कीर्तनात त्याची हवा उपदेश कोणालाही करताय तू काका चांगलं कोणालाही सांगता येते करायला लय जड जात आहे गाई पाळा गाई पाळा खपक्या पाकिट नेतो तू दोन तीन कौन पाळीन ह्याच पाकिटावर वैरण टाकलं त्याला लोकांना सांगतोय लोकांना गायीचं महत्व सांगून महाराष्ट्रातल्या अडीच हजार गोशाळेला चारा पुरवणारा एक निष्ठावंत वारकरी पाहिला त्या वारकऱ्याचं नाव आहे संजय महाराज मला वाटते तेवढ्या साधकाच उपासकाचं जर दर्शन झालं तर आधाकदा आपले एखादे पूर्वज पतनाला असतील तर त्यांचा सुद्धा उद्धार होईल अशा साधूंच्या पायावर डोकं ठेवा त्यांना म्हणायचं ब्रह्मचारी गोथडे बांधलेत नाही इथं रामायण झाल्याच्या नंतर त्या गावातून बाहेर पडायच्या आधी कोण्यातरी गोशाळेला कडब्यासाठी ते पैसे जातात काय महात्मा आहे मलाही भरपूर चाळ झालाय आता मी पण काहीतरी करायला का पाहिजे मी जर आशे थोडेच बांधित राहिलो तर यम मला पण असा मारीन तुम्हाला पण नाही सोडणार आमच्यावर घेतलेले हसतात तुम्ही मी सुद्धा काहीतरी करायला का पाहिजे चला धर्माच्या बाबतीत बोलल्या जाते <laughs> सहज सो म्हणते काय मुसलमानाची मजी आहे निष्ठायो सहज बोलते सोज काय मुस्लिम समाजाची माणसं त्यांची मस्जिद मध्ये श्रद्धा आहे पांडुरंगाच्या मंदिरात तांबा कुचळीत बसायची जागा निब्रानायला पाहिजे तांबा कुचळतो आणि धर्म सांगण्याची लायकी याची आपल्याकडे नुसतं तोंडावर धर्म सांगितलं जातो कर्म हे तोंडाने सांगितलं जातं कर्तव्यात आणलं पाहिजे त्याच नाव कर्म आपल्याकडे गाय दान करायची पद्धत आहे मी सत्तावीस वर्षापूर्वी कर्मकांड करत होतो पाठ सत्यनारायण वगैरे करायचो आता करत नाही आता कोणी फोनही करू नका आता नाही करत एका माणसाच्या मुलीच्या तिसऱ्या मुलीचं लग्न होतं दोन मुलीचं झालं तर तिसऱ्या मुलीचं लग्न होतं तिकडे पत्रिका दाखव तिकडे पत्रिका दाखव तिकडं पत्रिका दाखव बेजार झालं ते माझं वय त्याला कमी होत काय त्याची भावना बसली काय माहिती माझ्याकडे त्या मुलीची पत्रिका घेऊन आला ते म्हणलं महाराज बेजार हो पाच पन्नास लोकांना पत्रिका दाखवलं मेन पत्रिका दाखवली काय होते आणि काय सांगतील ती पत्रिका सांगणारी माझ्या डोळ्यानं चार पत्रिका दाखवणारी माणसं ज्यांना पत्रिका तपासायची वीस लाख रुपये अशा चार, चार लाख रुपये पत्रिका दाखवण्यासाठी खर्च केले आणि पत्रिका दाखवून पोरायचे लग्न केले तर चारही सुना फाशी घेऊन मिळाल्या फक्त नाव सांगत नाही कारण या युट्यूब मुळे ते आमच्या कष्ट लिस्ट तुलाही नाही ज्याला पत्रिका दोष काय दूर त्याची काय पात्रता मी जर दोनशे रुपये घेऊन तुमची पत्रिका तपासित असेल तर त्या दोनशेचे तांदूळ मी आणून कालो तुमच्याच पैशाचे तांदूळ मला तुमचा काय दोष करू शकतो तुम्ही चांगलं वागणं आहे कल्याण मासिका एक संदेश आलता जास्त विस्तारपूर्वक सांगत नाही मुलीच्या लग्नामध्ये मंडपामध्ये गाय बांधावा मुलीच्या लग्नामध्ये मंडपात एका कोपऱ्यात मंडपाची सावली तिच्या अंगावर फुडल अशी गाय बांधावा गाय व्यालेली असावा वासरा सगट असावा नसली व्यालेली तर नुसती असावा आणि त्या लग्न मंडपातली गाय त्या मुलीला दान द्यावा असो कल्याण मासिकामध्ये पंधरा ओळीचं एक लहानसं लेख आलता कारण उद्या कोणी म्हणेल कशात होत उगत माणसं जो सकाळी पाणी नेत नाही तो धटिंगी करतोय हे कशाच तू सकाळी पाणी नेत नाही नालाय का आमच्या नाकात काड्या घालतोय तू लय नादा असतो काय दोन दोन महिने आपण आंघोळ करायची नाही दुसऱ्यांना लग्नच नाही लावला वा आशयाचं लय उत आलाय सध्या जैन चावून गेले माळी घातल्यात का दातोपाड हो। ते पण म्हणतात महाराज पहिल्यासारखे राहिलेत नाही काय शेपटी आल्यात कधी यायला तू आमच्या जवळून गेलास तर ढवळ्या कोंबड्या वास आला तू अंगाचा आणि तू आम्हाला म्हणतोय पहिल्यासारखे महाराज नाहीत लायकी का तू दुसऱ्याला नाव ठेवायची ना का कल्याण मासिकामध्ये गायीच महत्व आलं वैकुंठवाशी वे नामनिष्ठ वेदशास्त्र संपन्न दादा गुरु धानुरकर त्यांनी गोड प्रसंग मुली उतरण्याचा सांगितलं काही काही गोष्टी सिद्ध असतात अधिकारी लोकांना ते बघा त्यांना ते कळत आहे त्यांना ती तात्विकता आहे त्यांना ती सात्विकता माहिती आहे त्यांना ते ज्ञान आहे त्यांना ते अभ्यास आहे कोणी दुकानं टाकीन त्या दुकानाला किंमत नसती का त्याला ती लायकी लागते तो अधिकार लागतो आमच्याकडे दादागुरु धानोरकर फार मोठी व्यक्ती होऊन गेली दोन वर्ष झालं ती जात राहिली माझी त्यांच्यावर फार निष्ठा मला ती फार मानायची मला म्हणायची तुम्ही सरस्वतीचे उपासक आहात चांगला आशीर्वाद असायचा मला त्यांचा फार अभ्यास होते फार अभ्यास होत राहील तसं तर वारकरी संप्रदाय अशुभ ते शुभ होणे टाके कोण पाहत याकडे वीरविठराचे गाडे शुभ या नामाच्या साधनानं अशुभ सुद्धा शुभ होऊन टाकते इतकी ताकत आहे वारकरी संप्रदायात चला गायी दान करायचा तो राजा उदाहरण क्रमांक दोन सांगतो दुःखाची निवृत्ती तुम्हाला विद्याधराचं सांगितलं सुदर्शनाच एका व्यक्तीला गाय दिली सोपन काका गाय त्यानं घरी नेली ती घरी नेल्याच्या नंतर गाय बांधता नाही आली वयस्कर माणसं सोडून जींच्या पॅन्टीवाल्याला विचारतोय आंघुलघाट कोणाकोणाला मारता आंघुळ इथून सुरुवात आहे आपली सरस फासा चाऱ्याचा फासा फासा। तो फासा डोक्याच्या वरून जात असे जिंकच्या पॅन्टीवाल्याचे मी ध्वत्रामुळे माता दिसतोय वयस्कर नाही मी एकेचाळीस रनिंग आहे माझ काय होत माहितीये का जिंच्या पॅन्टीवाल्यां आपल्या दादाला हे सगळं कळत होत याची जाण होती म्हणून आपल्याला खाण्यासाठी यायने जमिनी टिकून ठेवल्यात आपल्याला कोणतेच फाशे कळण म्हणून बायकोच्या फॅरंदवलीसाठी उसाचं ढिलिकायला सोबत पात्रता नाही राहिली नाही राहिली मर्यादा सोडून दिली ना लक्षात असलं पाहिजे आपलं जुनं जोपर्यंत आपण जुन्यावर येत नाही कालच्या कोरोनाने आपल्याला दाखवून दिले आता जुन्यावर या एक कोटी अठरा लाखाची का गाडी काका एका माणसाची त्याच्या गाडीत खापराची बिसलरी होती एक कोटी अठरा लाखाची गाडी आणि बिसलरी खापराची मी म्हणलं नाही म्हणले महाराज आता प्लॅस्टिक मधलं पाणी प्यायचं नाही एक कोटी अठरा लाखाची गाडी घर श्रीमंत माणसाच्या घरी गेलो हैदराबादला कीर्तनाला किशनगुडा नावाचा एरिया कीर्तनाला गेलो तिथं बट्ट घर असेल त्या माणसाचं एक दीड कोटी रुपयाचं त्याच्यापेक्षा जास्त असेल काय आपल्याला तरी त्या माणसाच्या घरातली सगळी पात्र खापराची होती तवा खापराचा कुकर नव्हतं त्या माणसाकडं वरण गाड घ्यात शिजिल होता गॅस पण गाड घेत शिजिल मी असं का ते म्हणले नाही दहा वर्ष झालं आमच्या इथं कुठल्याही धातूच्या पात्रात स्वयंपाक केला जात नाही बाहेर गेलो तरच खाण्यात येईल घरी खात नाहीत आले की नाही जुन्या माणसं आपले बाप दादे पाहते सकाळी येणा करायला जात होते शेतात दोन गोष्टी कळत होत्या शेतकरी शेतात गेला की त्याला धन बोलते ऊस बोलतोय कापूस बोलतोय सोयाबीन बोलते प्रत्येक पीक बोलतय शेतकऱ्याला प्रत्येक पीक बोलते आळ्या दिसतात कर्फावरा बगडी पड्या दी पाणी बोलतय ते पीक बोलते म्हणून आपले बाप दादे येणा करीत करीत शेतात शेताच्या येण्याच्या निमित्तानं जात होते सकाळचा व्यायाम होत होता दोनियाला बाई भांडायल बाई स्वयपाकाल बाई वाटते ह्या <laughs> सगळ्या कामाला बाया आणि यायन सकाळी रोड जाम केला ऊसाच्या ट्रॅक्टरवाल्याला जाऊ देईन गरवडीच्या वाहनावाल्याला जाऊ देणत रोड जाम केला यानं जोड जाम केला सासू सासऱ्याचे धोत्र कपडे धुईमात अरे मंजुळे ते आष्टांग मोकळे होतील दोनच तोंडन खिचडीन बोंड कवडीचं काम करीन मतार मथारी हाकलून दिली त्याची जमीन घेतली तुपात बुडून चपात्या खाली झोपीत भिताड पडून तू अंगावर झोपीत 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 कीर्तनात पुढं बसायचं घरात चुकीचं वागायचं तुमच्या सारख्याला कीर्तन सांगितलं कीर्तनकार पण नरकात जाईल मिठाला चुकीची कामं करतो आणि बाहेर देखावा काही हो। कायला देखावाय चालू ना आधी आमची इथली एक बाई शेजारी सगळे फुलं वर बडायची शेजारी उठायच्या आधीच आणि महादेवाच्या अंगावरचे ना महाराज कसा महादेव सजलास मेन बुट टाकलेस महादेवाच्या अंगावर भयान असं उपत का आणि मेनलो चोरून फुलं आणले ते फुलं असते का गावभर महाराज महादेवाच्या मा, पिंडीला कान काय सांगतेत महादेव तर तीन पिंडीला कान लावले ते म्हणलं पापीनी पुन्हा नुकवाशा चपला आणू सांगितलं बोलू तू महादेव असं कुठं फार चांगलं वागणं हे सर्वात मोठ आहे आमच्या लोकांनी वागावं चांगलं कमी वाजित आले असतील बोललो हुवा चालेल कमी श्लोक पाठ असले बाळ्या तुला चालेल कमी आंतरी पाठ असतील यांना चालेल पण स्वतःची बायको सोडून जितक्या बायका भेटतील तितक्याला मायन बहीण म्हणून त्याच्यासारखा महाराजच नाही दुसऱ्या जगात कुठला तो एक नंबरचा महाराज एक नंबरचा महाराज वागणं हा सर्वात मोठा परमार्थ आहे आपल्याकडे देखाव नाही देखाव नाही काही करायला ना माणसं दिसले की रामकृष्ण हरी ना अंधारात दुसऱ्याच्या कान्या चोरी साखळ्या म्हशीच्या गाईच्या काण्या साखळ्या बघलात मेल्यावर ट्रॅक्टरची ट्रॉलीवर कान्याच घरात काही चोरून नाही आऊतखोड चोरून नि कोणाचे जू चोरून कोणाचे कोळपे चोरून नि काय काय नालायक पण <laughs> माणसं दिसले की रामकृष्ण आहे कसा कसा यम हानी रे बाप्पा यमाला पण कळणार नाही कुठं कुठं हनाव म्हणून वागणं महत्वाचं आहे सगळ्याला गायवाकडं असू हे केलं गाय वापस आली जनावर किती हुशारी सांग तुम्हाला एका गल्लीतून आम्हाला कधी कधी शहरातून जाचं काम पडते तर वापस येताना पुन्हा त्या यजमानात म्हणतो गावाच्या बाहेर नेऊन सोड गडी गल्ल्या काही लक्षात राहत नाही आणि ते मॅप कोणीकडं नेऊन घाली तू त्या गाडीवर चाचतून ते मॅप एखाद करबी नाही एखाद्या वेळेस एकून तिकून कोणीकडून तिथली तिथेच फेरीतून आणंद लागल्यावर पण जनावर तुम्ही इथून परभणीला चलित न्या तुमच्या अंतरवालीमधून बैल परभणीला चलत न्या बाजारात आणि परभणीतल्या बाजारात बैल सोडून द्या रस्त्यानं जर कोणी नाही बैल धरला तर बरोबर आंतरवालीला बैल येतोय इतकं जनवर हुशार आता तुम्ही तर ती भाग सोडून द्या आता तर काय विषय आता आता तो वाहनच झाली तर इतका बैल हुशार याच्या पलीकड सांगू का संध्याकाळी तुमच्या गाईनं बैलानं दाव तोडावं कोणाची मका खावा पण शनाला दुधाला घरी येत बरोबर खुट्यावर येते ते माणसरी येतात ना घरी पण उतरल्यावर माणसं येत नाही कोण म्हणते कोणी बुट हरपून येते कोणी बाजार हरपून येते लय ना काय काय बापरे बापरे लय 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 शिमा नाही येते गा पुन्हा राजाच्या घरी आली त्या राजाचं नाव होतं मृग नावाचा राजा, राजा, राजा। नाम नाही राजा खूप गायी दान करायचा दिवशी एक जण आलं आम्हाला गाय पाहिजे येऊन पण पहिल्या दिवशी गाय आलं रस्त्यात भेटलं झालं दोघांच्या कळवंडी एकच दोघाने घेतली नव्हती पहिल्यानं नाही यानं नाही ना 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 ना। बरं ज्याच्याकडे लाखो गायी आहेत त्याला काय कळालं ही गाय काल दान दिली ती म्हणून ते म्हणला मला काल दान दिली हे म्हणलं मला आज दिली मग तुला कान दिली काल दिली ते आली सुटून आली म्हणले समजून घ्यायला पाहिजे होत दोघं राजाकडे गेले राजाने पहिल्याला सांगितलं ही गाय आजच्या दे, दहा देतो ते म्हणला लाख दिल्या तरी नको मला हीच पाहिजे आजच्याला सांगितलं राज्य सगळं देऊन टाकतो ही गाय कालच्याला द्या ते म्हणला राज्य चुलीत जाऊ दे मला हीच गाय पाहिजे दोघांच्या वादात शाप ते जरा तपस्वी होते बी आपल्या शापानं काय होणारे राजाला शाप द्यायला राजा, राजा सरळ झाला किती नालायक की मला सांगा तुम्ही स्वतःची संपत्ती अशी वापरित असते का देवाने एक कोटीची गाडी बसायला द्यावा काका देवाने एक कोटीची गाडी बसायला द्यावा पाऊस सुरू असावा रस्त्याला खड्डे असावा खड्ड्यात पाणी असावा रस्त्याच्या कडीनं शेतकरी राजा घरी जात असावा आणि एक कोटीच्या गाडीत बसलेल्या ना ड्रायव्हरला सांगावा आपल्या टायरनं उडालेलं पाणी शेतकऱ्याच्या अंगावर जाता कामा नाही या खड्ड्यात टायर गेल्याच्या नंतर टायरनं उडालेलं पाणी रस्त्यानं पायी चालणाऱ्या चांगावर जाता कामा नये असा जर एक कोटीच्या गाडीत बसण्याला जपत असेल तर भगवंत त्याला सहा कोटीच्या मध्ये बसील तो आहे चांगलं वागायला पाहिजे चांगलं वागायला पाहिजे तुमच्याकडे तपस्या राहील लोकांना शाप देण्यासाठी गाईदान करणार राजाला सगळ्या करण्यासाठी हे दोघ हजार पुढं काय झाले हे दुसऱ्या पुराणात पुरा बघा सगळ्या गोळ्या या खड्या घातल्यावर रिॲक्शन येत असतात पुन्हा कधी प्रसंग आल्या होत्या दोघांचे सांगून पण राजा हा सरड्याच्या एवढीत आला दुःख झालं राजाला काय गायदान करणार ते का आमच्या सारखं आमची ते एक म थरमरच ना मथरमरण म्हणल्या मग या जुन्या बायका असतात ना बोटाला कोखावाल्या जुन्या सांगायला टिकल्या काय काय आहे जुन्या बायका मग एखादं मरत म मरत नसल्या बाया काय म्हणतात माया बाजाच्या खाली उतरा त्याचा जीव सुंभात गुतलाय ते आरे असतेच ना मग सुमाच्या आर्यामुळं जर माणसं मेले नसते तर ते फिरताना पण फिरले असते एसटीत बाजा टर्कात बाजा विमानात पण बाजात बाजा टाकले असतात आपल्याला मरायचच नाही म्हणले असते असं कुठं असतो रे आमची इथली ती बाई म्हणली हे मरच न यायच्या हातानं जेवारी हात खूप सांगते की द्यावर महाराजाला चार पायल्या जेवारी तर त्यासोबत त्याला बोलता येत नव्हतं मग टोपला असं भरलं चार पायल्याचं मस्त चाळीस एक किलो जेवारी त्याच्यामध्ये महाराजाला त्यानं हात बागलात महिनाभर <laughs> पुरती म्हणजे सगळ्या घराला जेवारी आले तुम्ही बाळ्याला हात बागलात नाही देईल ते घरधनी बाई म्हणली माय काकू आमचे दादा महाराजाला जवारी चाळीस किलो द्यायची म्हणली की बगलात हात घातला ते नाही म्हणले बर त्याच्या नावाने द्या काय ते ऐकू येत होत थोडं थोडं थो थो। थो। तुमच्या हाताने गाय द्यायचे मला कोठ्यात घ्या म्हणलं मन मनान द्या आयुष्य दोनशे होत्या कोठ्यात आणि मग हे मथऱ्याची बाज कोठ्यात नेली त्यांनी सगळ्या अशा गायी पळड्या पळड्या पाहिल्या कोपऱ्यातली देऊन टाका म्हणते बाळू महाराजाला काय कोपऱ्यातली मग ती कोपऱ्यातली गाय मला दिली गाय चांगली होती पण आमच्या घरी आल्यावरच मेली तिला निका तिला निकाळ्या झालता कारण त्यानं शेफूट पाहिली होती काळी पडली होती आणि त्या काळ्या झाला म्हणजे अत्यंत ताप वाढली ते शेणसुद्धा काळं पडतंय हे जुनं शेतकरी होतं ना ते त्यानं ती गाय देऊन टाकली फायदा काय नाही मला गाय पुरायला सोळाशे रुपये लागले सोळाशे रुपये लागले ती गाय पुरायला असं सण करायचं मला नाही ती दुसऱ्याला दिली ती मी आहे का निकाल झालेली घ्यायला गोड काही सरड्याची येऊन येताना काय करावं एकदा त्या मालकाचं मुख बघा हा सरळ सरपडत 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 यमुनेच्या तीरावर पोचला गोवर्धनाच्या बाजूला आला आणि त्या गोवर्धन पर्वताच्या पायथ्याला एक दिव्य तेजस्वी असा एक खड्डा होता त्या खड्ड्यात त्याचं वास्तव्य झालं मोठा सरळ झाला तो आणि जाईची वळती आणत असताना गुराखी तिकडे गेला गुराख्याने त्या खड्ड्यात डोकावून पाहिलं तर वाटी सारखे डोळे होते त्या सरड्याची चाकासारखी डोळे होती दादा काय रे अशी सांगली चाकासारखी वाटली डोळे एवढा मोठा सरडे दादा मध्ये मूर्ख आहेस की काय रे एवढा सरड्या असतो का दादा बघायला गेले सगळी गोपाळ खेळ खेळत होती वनी खेळती बाळ पल्लवाचे काल्याच्या अभंगात ज्या गवळणी आहेत का त्या गवळणीसाठी अशा त्या काळातल्या कवींनी कविता सुद्धा खेळत्या इतके त्या काळातले कवी सुद्धा गुड होते कवी सुद्धा गोड होते कवी सुद्धा गोड होते काय नाविंनी होत ते काव्य दमदार ऐका वाटायचे गाणी काय ऐकले उलट्या होत्यात उलट्या घाणेरडी शब्द त्या जन्माचं पाप तू आला असेल काय माहित त्याने असे कडवे तयार केले त्या बडव्याने इतकी हलकट कडवे तयार केले गाणे सुद्धा गोड पावसाचं गाणं पाण्या पडरपान्या पडरफा परला सुनली लावले काम छत्या मधुर मी लन आजला भला मधुर मी आजला भला सुगंध सोयाला ना। नावनी भुलली अभंग द्यायची भजन बैल वाया गेले बाय बाय तिकडच घसरून मेले उलथी नाही व्हायची तुला जेसीबी शिबिद नाही सोयीच करायची असे कुठे भजन असते तुय आपल्या लोकांनी खरंच लाजा सोडल्यात धर्माचं वाटवळ करायला ते बडवे माझं एकमत धर्म उंच नेण्याचा नका प्रयत्न करू पण धर्माला खाली आणण्याचा प्रयत्न करू नका पूर्वज नर आपल्याला चांगलं करता येत नाहीत ना तर दुसरे टाकू नका नका उचलू नका हा संप्रदाय फार निष्ठावंत लोकांनी टिकवलेला संप्रदाय याच्यात बट्ट्याबोळ करायचं काम नाही हा फार शुद्ध संप्रदाय दादा म्हणतात चाकासारखी डोळे बुड सरड्याचे असते का त्याला कळत नाही वे त्याला सगळं माहित होत पण त्याला पक्का माहित होत माझ्या भेटी करत आले था देवदर्शन कोणालाही देतो पण त्याच पाप संपवा लागते सकळा से नारायण दृश्यन <coughs> सकळाशि